पहिल्या बुलेटचा मानकरी आहे लक्ष
हम्म.
आणि ही लक्षाची पायदास आहे काळी
हा ही लक्षाची पैदास.
भाऊ ह्याच्या पायदाशी किती गेल्या हो लक्षाच्या शिखराचं सलग किती गुलालो
सलग ह्यो कालचा सहावा गुलाल झाला.
ही नवीन वासरू जलवा.
हा तो जल व्हावी
हा हे जलवा.
पब्लिकला जास्तच पाळणार मग ह्यो मग
हो.
गाडीवाले बी असं काही कमी पडत नाही गाडी नाही वरटा कोण
पहिलं कसं होतं आता समजा लक्ष आपला पळत होता लक्ष बिहान गटाला कोण झोपायचं नाही. आता तसं कोणाला कोण भेट नाही.
हो सिम्बा या.
हा शिंबा
हा.
संयम पाहिजे ह्या नादात.
हा
दम काढायला लागतो. एखाद वर्षी आपल्याला बैल नसेल.
त्याच्या वर्ष वर्ध्यातलं बारका. लई शान.
आता भाव किती बैल आहे ते टोटल तुमचे
आता पंधरा बैल आहेत.
पंधरा आहे ते कोणते कोणते आहेत
हो. वासरं आहे ती.
हां
लक्ष आहे शिखरा आहे चिक्की आहे सर्जी आहे बारका लक्ष आहे. वासरं आहेत पाच सहा.
आता मैदानात किती जातात
मैदानात अं, पाच सहा पळवितो.
पाच सहा असतात हा?
हम्म.
भाऊ ह्याच्या पायदाशी किती गेल्या हो लक्षाच्या
पैदाशी एक चार पाच झाल्या पण नाही तेवढ्या पळत.
नाही हा
नाही.
मग त्यातल्या तुमच्याकडे किती आहे ते
आमच्याकडे आता एकच आहे.
एकच हा पण नाही एवढं खास
नाही नाही. एवढं पळत नाही.
दात सगळं आहेत अजून त्याला
सगळं आहे त्यात
पारा अजून तोच आहे हा?
बारा तेच आहे.
नजर ही तशीच आहे हे मैदानात न्यायच्या अगोदर मैदानात काय करेल ते बघून कळायचं का
कळत होतं बैला. मैदानात काय? बैल उतरलाय संध्याकाळी एकच नंबर करायला.
ह्याची छाती केवढी मोठी
हम्म. आता नाही बाहेर कुठली अशी छाती बिती.
नाही हा? ह्या वयात ही ही अशी छाती म्हणजे जवानीत कशी असेल
हम्म.
ह्याचं म्हणजे फाउंडेशन मजबूत आहे पल्ला आहे छाती आहे मानत सगळंच आहे
सगळं जिथल्या तिथं आहे हो त्याला. पाहिजे ती. पळायच्या बैलाला पाहिजे ती सगळं आहे.
हे कुठल्या जाती दिलो भाऊ
ते धनगरी जातीला बैल आहे धनगरी khillar.
धनगरी खेळा का मैसुरी नाही ना
म्हैसूर नाही.
मैसुरी असतात एवढे दिवस टिकला बी नसता
टिगला बी नसताना एवढा पळत नाही म्हैसूर बैल.
पहिली बुलेट ह्यानेच जिंकली ना
पहिली बुलेट. आड्यात बुलेट बी पहिल्यांदाच होती आणि पहिली जिंकली त्यानं.
भाऊ आता बैल अं, गुलालातले किती येते म्हणजे मैदानात जाते ते चांगली पळते ते आता.
चांगली पळते ती चार पाच आहे तीच.
कुठले?
तर आदत म्हटलं तर अं, चिक्क्या एक आहे.
हा.
जलवा एक आहे. आणि अशी बैल म्हटलं तर सर्जी आहे लक्ष आहे मथुर आहे पुन्हा तो शिंबा आहे.
शिकरा आहे.
शिकरा आहे. चार पाच काल दोन नंबर झाला.
काल शिकराचा दोन नंबर झाला.
एकच नंबर होणार.
हा
तर आदतचं मैदान म्हटल्यावर तेवढं वाज कमी जादा होणार.
शिकराचा सलग किती गुलालो?
सलग ह्यो कालचा सहावा गुलाल झाला.
सहावा झाला.
हो.
हे शिखराबद्दल काय सांगते लो भाऊ?
शिखराचं काय वैशिष्ट्य आहे बैल असा शहाणा कुठला नाही.
हा.
म्हणजे झोपायला दमवायचा नाही तर बाबा कडला आला कमी पळेल. किंवा माणूस एखादा आडवा आला कमी पळेल असं काय नाही. कडल येऊन द्या आत येऊन द्या जेवढा पळाय तेवढा पळणार. त्याची एकच जिद्द की गाडी आपली लागली पाहिजे.
पब्लिकचा बैला
पब्लिकला दोन्ही खांदी कोणी गंडे पळावं.
पब्लिकच्या बैलाचं नियोजन कराय काय अवघड नाही हा?
पब्लिकचा बैल असल्यावर नियोजन सगळं होतं. पण पब्लिकचा नसल्यावर नियोजन अडचणीत येत.
मग ह्याच्यासाठी लय फोन येत असतील पैऱ्याला.
वायराला फोन येते लय.
भाव आता पहिली मैदानं जुनी मैदानं बघितली आत्ताची मैदानं चाललेत. बराचसाच फरक पडल्यागत वाटतो का?
बराचसाच फरक म्हणजे आता जमानाच बदलला तसं मैदानही बदलले ती पहिलं कसं होतं पहिलं असलं काही नव्हतं युट्यूब युट्यूब नाहीतर कोणाला लय मोबाईल नव्हतं.
हा.
हे आता कसं सगळ्यांच्याकडं मोबाईल वर निकाल बघायच्या आधीच खाली सोलाव सांगते ते आपली गेली ना आपली मारला का मार खाल्ला. खाली लगेच मोबाईल काढून लाईव्ह चालूच. पहिलं लाईव्ह बिव काय होतं का?
नाही.
काय नव्हतं. एवढ्या गाड्या बी नव्हत्या पहिल्या. आता दहा दहा गट न नऊ नऊ न शेमी न दहा दहा न शेमी पळतात. पहिलं गट दोन दोन पळायचं काय चारनं पळायचं काय पाचनं पळायचं. शेमी तीननं दोननं चारनं.
मग फायनलला गाडी ठेवणं आता अवघड आहे का तेव्हा अवघड होत?
आता लय अवघड फायनल राहणं गाड्या. आता एका दमा दहा गाड्या काढायच्या त्या. त्यातला दहा काय हलक्या येते त्या का एकानं जरी भारी येतोय.
हो.
मग बैल बी आता पळणाराच लागतोय तेव्हा गाड्या गावते त्या. पहिलं कसं होतं आता समजा लक्ष आपला पळत होता लक्ष बी आणि गटाला कोण झोपायचं नाही. आता तसं कोणाला कोण भेट नाही. येईल तिथं पळवते तीच.
राहुल शेट्टी हे जे मालक कोण हो शिखराचे
म्हणजे एक मालक असते पुण्यात अजित अजित मोहिते.
हा. हा.
कमी दोघात
दोघात बैल आहे. मग तुमची सगळीच बैल दोघात ना?
सगळंच दुकानं दोघात बैल दोघात सगळं काय करेल ते सगळं दोघातच
काय काय असं ना दोघात.
हम्म.
मग आता किती बैल आहेत तुमची?
तो एक आहे आणि अजून एक आहे फायर म्हणून दोनच आहेत एक वासरू आहे आणि हे.
हा. दोन. शिखराचं किती गुलाल झालं?
आता आमच्यापाशी तर पंचवीस होतं आता ही एक सहा गुलाल लागोपाठ झालं झाले की एकतीसच्या आसपास झाले सगळे
झालं.
बऱ्यापैकी सगळी नवीन वासरं नवीन वासरं बऱ्यापैकी सगळे उजेडात काढले पहिला
जास्त आदत मैदानच का?
आजच मैदानाच काय मोठ्याला मोठ्या मैदानात काढायला झालं तर पैसे मोजायला लागतात कशाला मोठ्याला लय जायचं जायचं तर काय कोण देते सुखास काय काय लोकांनी आपण मस्त विचारलं शेट पळूया की गाडी मस्त चांगली गाडी पळते की पण त्यांना बी वाटते ना बाबा शेवटी आहेच की मग वायदीच्या कारणानं आपण आपलं
मग ह्याला बी मोजायला लागतात. हा. हा. आदतचीच करायची.
काय आज हाय परत घालायची अजून
आता किती दाती झाला तो?
आता चौसा झाला की आता झाला एक पंधरा दिवस
चौसा झाला. आता हे जे आहेत दिवस.
हा आहेत काय दिवस प्रत्येकाचे येतात दिवस काय असं एकाच राहत नाही नाही का आपल्यानंतर तुमचं येणार परत त्याचं येणार नाही का फक्त आपलं बजून राहिलं म्हणजे आपलं बरं राहतं दुसरं काय.
हा. पैलवान ह्याचा पळ कसा आहे हो शिखराचा?
पळाचं काय नाही विषय त्याचा दोन्ही खांदे बाहेरचा आहे बैल.
हा.
टेन्शन नाही पब्लिक जेवढा असेल तेवढा बैल बाहेर जास्तच पळतो.
पब्लिकला जास्तच पळणार.
हो आणि गाडीवाले बी असं काही कमी पडत नाही गाडी नाही वरट्या होऊन देत.
मग ह्यो मग
आता काल गाडी आत होता पण आतल्या गाड्या सात आठ होत्या पण नाहीत सरून दिल्या त्यांनी.
मग आत ना असो बाहेर ना असो दोन्ही खांदे सेम.
हो दोन्ही खांदे
मग तुम्हाला मग कुठेही आली तरी काय अडचण नाही.
काय अडचण नाही ह्या बैलाच नाही काय अडचण आहे.
हे हे डायव्हर हा?
हम्म.
हा ड्रायव्हर आहे ती.
ड्रायव्हर काल तुम्हीच आणली गाडी शिखराची?
होय गाडी मी सांगतो मी सांगतो म्हणजे पाच सात आठ झालं मी सांगतो गाडी.
मग जेवढं गुलाल आहे ते शिखराचं सगळं तुमचं आहे.
होय.
हां.
पाच सात आठ झाला तर सलग राहतो.
कुठल्या खांदे कसा पळतो?
दोन्ही खांदी तेवढं स्पीड तेवढंच.
तेवढंच.
काय विषय नाही स्टार्ट टू एंड तेवढीच तेवढंच स्पीड
मग ह्याला तळाला जास्त स्पीड का निकालाला?
आणि तळातनं पण गाडी मोकळी करूनच घेतो आणि पुढं स्टार्ट म्हणजे गाडी घावूनच देत नाही बैल. शेवटपर्यंत घावून घावूनच देत नाही. काल आता बाहेरनं सेमी काढलाय एक नंबर तास आता गाड्या चांगल्याच होत्या सगळ्या.
गट मी बाहेर नव्हता.
गट सेमी बाहेरनं काढला.
विरकरवाडीला दोन नंबर केला.
दाखवा सगळे
चा मोठ्या लक्षाच्या दावणीची सगळी बैल बघू.
जाऊ की फिरून. पुन्हा कसं भैया माझ्या माघारी.
हे गाय हा?
हा ही गाय आहे लक्षगंध आहे.
आणि लक्षाकडून गाभण. हे म्हैसूर आहे हा?
हा म्हैसूर आहे
हम्म.
तो
ह्यो सर्जा
बीएसच्या मैदानातला दोन नंबरचा मानकरी.
दोन नंबरचा मानकरी बी एच के बी एच केचं मैदान त्यात दोन नंबरला काय बक्षीस होतं
हम्म. हां. हां कासेगावला मैदान अं, सहा लाख रुपये.
मग सहा लाखाचा मानकरी आहे ह्यो.
येरावळाचा हरणे आणि सर्जा.
अच्छा.
ही नवीन वासरू.
हां तो जलवा होय.
जलवा. हा हे जलवा. नवीन आहे. हे आत्ता काल परवा मैदान झालं इथं तिथं एक नंबर केलाय. घरची गाडी लक्ष आणि जलवा.
लक्षण जलवाना
हो. तो तो इथनं सुरलतनं घेतला होता.
ही कोणीकडची खरेदी हो जलवाची हां
दिलीप नाना मित्र आहे ते बाउन्स त्यांच्यापासून घेतलेला.
हां हां किती महिने झाले घेऊन
हे आत्ता तीन तीन महिने झाले असतील घेऊन.
कितीची खरेदी
ही अडीच लाख रुपयाला घेतलेला.
है ना? चांगला बैल आहे.
आणि हो बंदीत घेतलेला अकरा लाख रुपयाला लक्ष.
आता मुंबईत जाईल ना ते पा
हा आता मुंबईत.
बदलापूरला
बदलापूरला. किरण शेट.
किरण शेटकडे जाणार
हम्म किरण शेट आहे ते आपलं घरचं संबंध आहे शेट आहे ते आपलं.
हां मग मुंबईला लक्ष ना अजून कुठं कोण जाणार सर्जा पण जाणार हां
लक्ष्या सर्जा. हा सर्जा. आणि तिकडं राहुल कोमने म्हणून आहे ती कोराळ्याचं त्यांच्यापाशी जलवा म्हणून आहे.
हां
ते आपलं घरचे घरचीच आहे ते सगळे. तो जलवा सर्जा लक्ष्या आणि एक नवीन वासरू तयार कराय द्याच.
हां द्यायचा तिकडचे बघूया का बैल
हम्म. हा.
सगळं वाटत होतं पण काय
नाही.
तो कोण आहे
हो राहुल दादांचा मथुर. बारका मथुर.
हा बारका मथुर
हा बारका मथुर.
एक हजार एक
एक हजार एक. आता परवाच्या मै- मैदान झाले तिथे एक नंबर केला होता. तो दोन्ही खांदी पळतो पब्लिकचा.
त्यो
सेम बैलागत पळतो मथुरगत मोठ्या.
दिसाय बी तसाच आहे
दिसाय सेम तसाच आहे.
छोटा मथुर
हॅलो.
इथे शिकरा आणि ह्यो
हो चिक्या आदत वासरू आहे.
हां.
हा.
ती बी दोन्ही खांदी पळतंय. आता चालूच आहे त्याला ट्रेनिंग. हे लक्षाची पैदास.
ते लक्षाची पाहिजे
हा ही काय
हां हां.
आणि ती म्हैसूर दोन आता नवीन वस्त्र तयार करायला घेतली.
पलीकडची.
हम्म.
ती कोणीकडे आणले?
ती म्हैसूरवरनं.
आणले.
हम्म.
आणि ही लक्षाची पायदास आहे काळी?
हा हे लक्षाची पैदास.
ह्याला पळवला का?
हा दोन्ही खांदी पब्लिकला पळतंय पाच सहा फेरं झाली ती. हा मुंबईत दोन फेरं टाकली ती आणि परत इकडंच आहे.
झालं पाच सहा. मुंबईतनं जाऊन आलाय का तो?
हा मुंबईत तिकडेच नेला पुण्यातनं डायरेक्ट मुंबईत नेला होता. पुण्यात घेतलाय.
आता मुंबईत जाईल तो?
हा आता मुंबईत.
वर्षाचा आहे का?
नाही अजून वर्ष नाही झालेलं. आठ नऊ महिन्याचा आहे.
हां हां.
पण आपला उंची बिंची असा आहे.
अजून पलीकडे बैल आहे तो.
पलीकडं. हो सिंबाया.
हा शिंबा.
हां शरद नाना खुडे किरण शेट राऊत यांचा आहे. ते आता नवीन खरेदी केल्या.
मग हा किरण शेटचा आहे?
पोरामधनं. हां शरद नाना खुडे आणि किरण शेट. आणि ते दादारावांचं वासरू आहे आपलं. भावांचे चिरंजीव थोरले.
हां हां.
ते छोटा मथुर त्यांनी दिला त्यांचं.
हां हां.
हां तो बी वासरू चांगला आहे. पळतं चांगलं.
ह्यो शिंबा मुंबईत जाणार?
हा सिंबा मुंबईत जाणार. आता आत्ता दात लावला दुसरा मोठं मापा आहे. गाडी बिडी सोडत नाही. गोरख खोमने कोरा यांच्याकडून घेतल्याला मामांच्याकडून.
हां. मग आता दुसरा झाला.
हा आत्ता दुसरा झाला.
हा मग हा बिनजोडला जाणार. ही कुठल्या खांदी पळतो काय?
बिनजोडला जाणार. दोन्ही खांदी. हा उजवा खांदा बाहेरनं दोन्ही खांदी आतनं.
हां. म्हणजे पब्लिकला उजवा आणि आतून दोन्ही.
पब्लिकला उजवा. आत दोन्ही. डावीला पळवायचा आता आपल्या इथं आहे तो आत्ता घेतलाय त्याला ट्रेन करायचं.
हां हां.
संयम पाहिजे ह्या नादात.
हां.
दम काढायला लागतो. एखाद वर्षी आपल्याला बैल नसेल पण पुढल्या वर्षी आपली जिद्द पाहिजे की बाबा ह्यांदा बैल आपल्या दावणीत नाही पण पुढल्या वर्षी आपण दावणीत बैल करू. आणि दुसऱ्याच्या बैलावर प्रेम पाहिजे तेव्हा आपल्या दावणीला बैल येतो.
सही. ही दोन महत्वाचं आहे तर संयम पाहिजे आणि दुसऱ्याच्या बैलावर प्रेम पाहिजे. हे महत्वाच्या दोन गोष्टी आहेत.
आपलाच पळतोय म्हणून चालत नाही ना.
हां.
ते दुसऱ्याचा पळाला तर पळालाच म्हणलं पाहिजे त्याला.
बरोबर. आता बऱ्यापैकी बघा आता हे सगळे ह्या क्षेत्रात आहे ते पैरं जेव्हा होत्यात का नाही आणि एखादा मी विचारतो की गाडीनं मार का खाल्ला ते बाजूचा बैलच पळायला नाही म्हणतात.
कधीच कोण म्हणत ना आपला पळा नाही.
हा.
हो.
हे चुकीचं आहे ना भाऊ.
ती चुकीचंच आहे ना. आपला नाही पळाला तर आपला नाहीच पळाला.
ती डोक्यात घेतली त्यावेळेस ती सुधारणार तो पत्र सुधरत नाही.
हा. जोपर्यंत आपलं पळायला नाही हे मान्य करत नाहीत का नाही तो सुधरू ना ते पुढेच जाणार नाही.
तो पत्र सुधरत नाही.
त्यांना चूकच कळणार की आपलं चुकलंय काय.
तीच आता.
त्यासनी घेतलं.
कुणीकडे जाणार तिकडं.
पळाल्यावर आता.